सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
सावरकरांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा या मागणीसाठी धुळे शहरातील प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सुनील देसले यांनी या मागणीकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी उपोषण आंदोलन सुरू केले आहे. त्यांच्या या आंदोलनाला सावरकर प्रेमींचा प्रतिसाद मिळत आहे. ओजस्वी वक्ता, दृष्ट राजकारणी आणि साहित्यिक असलेल्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून सावरकर प्रेमींकडून करण्यात येत आहे. याच मागणीकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी धुळे शहरातील प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सुनील देसले यांनी उपोषण आंदोलन सुरू केले असून शहरातील क्यूमाइन क्लब परिसरात त्यांचे हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी सुनील देसले यांनी दिलाय. तुळशीराम बाविस्कर, दिनेश देवरे, राजेंद्र पाटील, संदीप पाटील, दिनेश देवरे, राकेश पाटील, दीपक मोरे, बबलू चौधरी, अनिल देसले, हेमराज पाटील, सुनील चौधरी आदी उपस्थित होते.
माझं नाव श्याम पुनाजी कुवर. साव सावरकरांना भारतरत्न पुरस्कार मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही दोन दिवस उपोषणाला बसलेलो आहे. संपूर्ण देशाला, पंतप्रधानांना, भारताच्या समोर सी एमना माझी विनंती आहे की जे कार्य सावरकरांनी केलेलं आहे, आपण खेळाडूला देऊ शकतो भारतरत्न, पैलवानाला देऊ शकतो भारतरत्न, मग सावरकरांना का देऊ नये? म्हणून आमची विनंती आहे देशाच्या प्राईम मिनिस्टरला की सावरकरांना भारतरत्न पुरस्कार मिळावा, ही आमची हात जोडून नम्र.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.